शनिवार 3 ऑगस्ट रोजी सखी सहेली आणि विश्वदया मल्टीपर्पज पब्लिक वेलफेअर इन्स्टिट्यूट यांनी नागपूरमधील रामगोपाल माहेश्वरी सांस्कृतिक भवन येथे the queen of Shravan हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात नृत्य स्पर्धा, मंगलागौरी स्पर्धा, खाद्य स्पर्धा, राधाकृष्ण स्पर्धा, श्रावण राणी स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमात सर्व विजेत्यांना रोख पारितोषिकही देण्यात आलं, सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजक कीर्ती गजभिये आणि सायली भिसे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून रुपाली वंदे, वरुंदा ठाकरे, गिरीश पांडव, अनिता पांडव, प्रिया महाकाळकर, संजय महाकाळकर, डॉक्टर अमृता पिसे, उर्वशी गणोरकर, सेलिब्रिटी ज्युरी म्हणून भूषण तांडेकर, रीमा महाले, अर्चना राठोड, पूनम टिपणीस, समीर मेश्राम, संगीता बनिते उपस्थित होते. आणि रिया कडू यांचा समावेश असलेल्या सेलिब्रिटी ज्युरीची या कार्यक्रमाचे ब्रँड अॅम्बेसेडर म्हणून निवड करण्यात आली. रिया कडू यांना अॅम्बेसेडरची पदवी देण्यात आली आणि त्यांना स्टेजवर मुकुट घातला गेला. रिया कडूने स्टेजवर रॅम्प वॉक करून कार्यक्रमाची शोभा वाढवली, ज्यामुळे सर्व प्रेक्षक नाचू लागले. आणि या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अमरावती शहरातील प्रसिद्ध व्यक्ती, APJ news चॅनलचे मुख्य संपादक श्री नदीम अहमद, उपसंपादक शेषनाग गजभिये, यवतमाळ येथील प्रतिभा पवार, अफसर खान, प्रियंका राऊत, प्रतिभा काळे, डॉक्टर विनोद भिसे, मंगेश गजभिये, अपर्णा झाडे, स्वाती वंजारी, V3 VJS च्या विरोनिका मायकल, जयश्री नायक, शुभांगी झाडे, अश्विनी मेश्राम, रेणू कडू, रोशनी रंगारी, प्रतिभा नागमोते, ट्विंकल पालेकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोनालिसा यांनी केले आणि आयोजक कीर्ती गजभिये आणि सायली भिसे यांच्या कठोर परिश्रमामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांनी भविष्यातही असे कार्यक्रम आयोजित करत राहावेत असे सांगितले.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये कशा प्रकारे कला असतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर नागपूर शहरामध्ये आज सगळ्यात महत्वाचं क्वीन ऑफ the Shravan अशा प्रकारे आज हा नागपूर शहरामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या त्या हिशोबानं तिथं गेस्ट म्हणून काही महिला मंडळी आलेली आहे, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे. सर्वप्रथम तुमचं नाव?
माझं नाव आहे अपर्णा झाडे. ॲज अ मी मेकअप आर्टिस्ट आहे, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे. आज मला माझ्या या श्रावण क्वीनच्या प्रोग्राम मध्ये मला आज गेस्ट म्हणून आज मला फार फार मोठी ऑपॉर्च्युनिटी मिळालेली आहे. आणि आज हा श्रावण क्वीनचा म्हणजे श्रावणामध्ये जो बायांचा जो हे असतो, साज सिंगार घालून डान्स करणे, मंगलागौरी, या सगळ्या सगळ्या ज्या ऍक्टिव्हिटी असतात त्या या प्रोग्राम मध्ये असतात आणि सगळ्या बायका इतक्या छान म्हणजे सगळ्या सजून थटून सगळ्या याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात आणि खूप.
नाही, सगळ्यात महत्वाचं आजच्या कार्यक्रमामध्ये सांगण्यासारखं एवढं की लहान चिमुकली पासून तर वयाची मर्यादा नसताना अशा प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
बरोबर सर, सगळ्या लहानपणापासून सगळ्या लहान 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 मुलांपासून तर मोठ्या बायांपर्यंत प्रत्येकाने इथे पार्टिसिपेट केलेलं आहे आणि खूप छान प्रोग्राम आहे, सगळ्यांना आवडलेला आहे आणि सगळेजण त्याची खूप <laughs> म्हणजे मजा घेत आहे बस.
नाही, सगळ्यात महत्वाचं महिलांमध्ये कशा प्रकारे एक दुर्गाचा अवतार असलेलं सगळ्यात महत्वाची कला याच्यामध्ये वय कुठे लपलेलं नसतो, त्या कारणाने दाखवण्याचा प्रयत्न the queen of the Shravan अशा या नागपूर शहरामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
बरोबर सर, सगळ्या आपले जे काही घरातले कामं सोडून ज्या बाया इथे येतात आणि आपलं सगळं जे काही त्यांच्या आतमध्ये ज्या कला आहेत त्या दाखवतात आणि खूप छान म्हणजे सगळ्या त्या कार्यक्रमामध्ये एन्जॉय करत आहेत सर.
महिलांना काय संदेश देसाल सगळ्यात महत्वाचं की आज सगळ्यात महत्वाचं महिला कुठेतरी घरांमध्ये व्यस्त असतात, पण ते काम सोडून सुद्धा आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या, हा सगळ्यात महत्वाचं एक लौकिक आहे.
सर, महिला मी आदिशक्ती आहे हे लक्षात ठेवायचं की महिलाही काही करू शकते, म्हणून जिनी प्रत्येक महिलांनी घराच्या बाहेर निघून तिने प्रत्येक स्वतःसाठी तिने वेळ काढलेला पाहिजे आणि सगळे जे काही कार्यक्रम सगळ्या गोष्टीमध्ये तिने सगळं म्हणजे एन्जॉय केला पाहिजे बस.
मूलबाळ सगळं कुटुंब आणि स्वयंपाक सगळ्यात महत्वाचं फॅमिलीचं रूप असताना सुद्धा ते काम सोडून सुद्धा आज नृत्य आणि कला दाखवण्याचा प्रयत्न इथं दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
बरोबर सर.
महिलांना काय संदेश देसाल?
तर महिलांना ते सांगत आहे की सगळ्या महिलांनी, प्रत्येक महिलांनी इथे आपला वेळात वेळ काढून अशा प्रोग्राममध्ये यायला पाहिजे बस.
तुम्ही स्वतःहून काय करता?
मी एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे सर.
कसा काय परफॉर्मन्स भेटत आहे सगळ्यात मध्ये आर्किटेक्ट प्रोफेशनच्या हिशोबाने?
चांगला आहे सर. आधी काही म्हटलं की आजकाल बाया प्रत्येक सगळं काम सोडून आधी कुठे जायचं म्हटलं की आधी सगळ्यात पहिले मेकअप करतात.
मी कशा प्रकारे सुंदर दिसतोय हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
बरोबर सर. आधी प्रत्येकाला वाटतं की मी सुंदर दिसली पाहिजे, याकरिता प्रत्येक जण आधी कुठे जायचं म्हटलं की आधी मला मेकअप करायचा आहे आणि आमच्याकडे येतात, आम्ही त्यांचा छान मेकअप करतो आणि त्यांना त्या सुंदर त्यांना अजून डबल सुंदर करते बस.
आज जो कार्यक्रम होता सगळ्यात महत्वाचे पार्टिसिपेट करण्यासाठी याच्यामध्ये किती अशा महिला आल्या होत्या ब्लेझर का त्यांचं सुद्धा त्यांना याच्यामध्ये मेकअप करून इथे गेले आहे.
इथून नाही, आता सगळ्या इथे मेकअप करायला आज तर मी मेकअप घेतलेला नाही आज मला.
नाही, पण एका दृष्टिकोनातून सगळ्या मेकअप केल्याशिवाय कुठेही स्टेजवर परफॉर्मन्स दाखवला जात नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
बरोबर. आज प्रत्येक महिलाला वाटते की मी सुंदर दिसावं, यासाठी ती सुंदरपणासाठी पार्लर मध्ये येते, सुंदर म्हणून ती कोणत्या प्रोग्राम मध्ये जाते आणि ती स्टेजवर आल्यानंतर मला वाटते सगळ्यांना विचारते की मी कशी दिसते.
म्हणून त्यांना वाटतं की सगळ्यांनाच वाटतं, सगळ्याच तिला वाटतं की मी चांगली सुंदर दिसली पाहिजे.
हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासोबत आज कार्यक्रमात the queen of the Shravan अशा कार्यक्रमात गेस्ट म्हणून मॅडम होत्या, त्यांनी संपूर्ण सांगितलं महिला एक दुर्गाचा अवतार आहे, सगळ्यात आदिशक्तीचा एक अवतार आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न या महिलांकडून सुद्धा ऐकल्या जात आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात बघू सगळ्यात महत्वाचं नागपूर शहरामध्ये कशा अशा प्रकारे नृत्य कला सादर केल्या जातील.
नमस्कार, APJ news मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या सोबत आहे रिया मॅम. रिया मॅमशी जाणून घेऊया, सखी सहेली प्रोग्राम मध्ये ते आज प्रेझेंट झालेले आहे. त्यांचं आल्यावर त्यांचं काय म्हणणं आहे आणि गजबे मॅम यांनी ऑर्गनायझर केलं आणि भिसे मॅमने केलं, त्यांच्याबद्दल काय बोलाल, आपल्याबद्दल काय सांगाल?
माझं नाव रिया अभिजित कडू आहे. मी हॉस्पिटलमध्ये मार्केटिंग मॅनेजर आहे. ऍक्च्युली मी इथे ब्रँड अँबॅसेडर आहे. मला इथे सायली भिसे मॅम आणि कार्तिक गजभिये या लोकांनी मला इथे इन्व्हाइट केलं होतं, त्यामुळे मी इथे आले. आणि इथे सखी सहेली म्हणजे एक हाऊसवाईफ, हाऊस वर्किंग जी वुमन आहे. मी पण हाऊसवाईफ आहे, मी पण मॅरिड आहे, मला पण दोन छोटे छोटे मुलं आहेत, पण मी पण वर्किंग करते आणि हाऊसवाईफ पण आहे. त्यामुळे कसं आहे, इथे जे प्रोग्राम सुरू आहे, मंगलागौरी ग्रुपचा प्रोग्राम सुरू आहे, श्रावण ग्रीन क्वीन कॉम्पिटिशन पण सुरू आहे. सगळ्या हाऊसवाईफ इथे आलेल्या आहेत, कॉम्पिटिशन करतात आहेत. खूप सुंदर सुंदर, खूप सुंदर सुंदर सजलेले आहेत, खूप सुंदर दिसतात आहे सगळे छोटे छोटे मुलं पण आहेत.
नाही नाही, आपण बोलले की हाऊस वाईफ आहे सगळ्यांचे.
हा,
आता आपण आलेले, आपल्या देखता खूप सारे गेस्ट पण इथे आलेले आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलाल? त्यांना बी असं वाटतं की बा आपण बी पार्टिसिपेट झालेलं पाहिजे, त्यांच्यासाठी काय मेसेज द्याल तुम्ही APJ news तर्फे?
हो हो, त्यांनी पण छान, सगळ्या जे लेडीज आहेत तिथे चीफ गेस्ट वगैरे आले, त्यांनी पण पार्टिसिपेट केलेलं पाहिजे, त्यांनी पण आपला उत्साह दाखवला पाहिजे.
आपण पाहिलंय आपल्यासोबत रिया कडू मॅम होत्या, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया मांडलेली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये कसं काय कामगिरी केली जातो, त्याचप्रमाणे कशा प्रकारे हुनर असतो या दृष्टिकोनातून जे आज संपूर्ण कार्यक्रम आज नागपूर या ठिकाणी होत आहे. संपूर्ण आपली APJ न्यूजच्या टीम संपूर्ण संपूर्ण सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत पूर्ण कार्यक्रमाचं कव्हरेज करत आहे. त्या पार्श्वभूमीवर आज आयोजक आपल्याला सायली भिसे आहे, त्यांच्यासोबत विचारण्यासारखं आहे, कशा प्रकारे तुम्ही एक रोपट्याचं आज वृक्ष झालं या हिशोबाने संपूर्ण तुमच्या माहिती घेण्यासारखं आहे. संपूर्ण संपूर्ण सर्वप्रथम तुमचं पूर्ण नाव.
सायली, माझं नाव सायली विनोद भिसे आणि आज म्हणजे हा प्रोग्राम ऑर्गनाईज करण्याच्या मागचा एकच हेतू आहे की पहिली गोष्ट तर श्रावण सुरू आहे आणि श्रावणामध्ये नेमकं काय तुम्हाला म्हणजे इम्पॉर्टन्स असतं आणि कुठल्या तुम्ही देवाला किंवा फ्लॉवर्सला, झाडांना तुम्ही किती प्रेम करता, त्याला म्हणजे संदर्भात पकडून हा प्रोग्राम होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजकालच्या लेडीज खूप थोडं घरामध्ये बाई म्हटल्यानंतर चूल आणि मूल प्रत्येक बाईला आलंय.
तर आमचा उद्देश एकच होता की प्रत्येक बाईला एक प्लॅटफॉर्म मिळावं आणि त्यांनी त्यांच्या अंगीतले सर्व गुण शो करावे आणि त्याकरिता आम्ही एक सुंदरसा प्लॅटफॉर्म त्यांना ऑर्गनाईज करून दिलेला आहे.
मॅडम, एका दृष्टिकोनात the king of the Shravan, सगळ्यात महत्वाचं श्रावणच्या या मध्ये तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर सगळ्यात महत्वाचं आजच्या कार्यक्रमामध्ये लहान चिमुकली पासून सगळ्यात महत्वाचं वयाचं भान न ठेवता स्टेजवर आपल्या हिशोबानं परफॉर्मन्स करण्याचा प्रयत्न करत आहे संपूर्ण महिला.
बिलकुल, कारण आम्ही असं कुठलंही हे केलं नाही की म्हणजे लहान मुलंच परफॉर्मन्स करू शकतात. वयाच्या तुम्ही 70-80 पर्यंतही जोपर्यंत तुमच्या मनात इच्छा आहे तोपर्यंत टॅलेंट, हा
म्हणजे टॅलेंट महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं महिलांमध्ये कुठपर्यंत टॅलेंट आहे वयाची मर्यादा न पाहता.
बिलकुल टॅलेंट महत्वाचं आहे. तुम्ही फक्त तुमचा टॅलेंट शो करा, ते एज लिमिट नाही. आणि त्याचकरिता आम्ही सर्व ओपन सगळ्या म्हणजे कॉम्पिटिशन ठेवल्या की सर्व वयाच्या लेडीज तुम्ही परफॉर्मन्स करू शकता.
सगळ्यात महत्वाचा नागपूर या ठिकाणी हा सगळ्यात माझा परफॉर्मन्स होता. त्याचप्रमाणे नागपूर शहरातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील इथं सगळ्यात महत्वाचं आपल्या हिशोबाने दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत काय?
हो, हे गोष्ट स्वीकारेल मी की आमच्याकडे यवतमाळ, वर्धा, अमरावती इथपासनं ग्रुप आलेले आहेत मंगळागौरीचे. त्यासाठी म्हणजे मला असं वाटत आहे की आमचं प्रोग्राम घेणं कुठेतरी सक्सेसफुल झालं.
कशा प्रकारे यांना तुम्ही बोलावण्याचा प्रयत्न करता आणि कशा प्रकारे त्यांना इन्व्हाइट करता का हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे म्हणून तुम्ही संपूर्ण प्रॉपर म्हणजे नागपूर शहरामध्ये असताना सुद्धा भरपूर सिटी महाराष्ट्राची मोठी आहे, परंतु हरेक जिल्ह्यातून सगळ्यात महत्त्वाचा इव्हेंट करण्यासाठी तर महिला पोहोचलेल्या आहेत.
एक हो, कारण आम्ही पण स्वतः मेहनत करतो या गोष्टींसाठी आणि वरतून जे आमचे फ्रेंड्स, कलिग सगळे आहेत ते पण आम्हाला भरपूर सपोर्ट करतात या गोष्टींसाठी आणि प्रत्येकाच्या मेहनतीने आज एवढं मोठं इव्हेंट आम्ही ऑर्गनाईज करू शकलो.
महिलांना काय संदेश देसाल? सगळ्यात महत्वाचं महिलांमध्ये सगळ्यात महत्वाचं शक्ती ही सगळ्यात महत्वाची, दुर्गाचा एक अवतार असतो, त्या कारणाने सगळ्यात महत्वाची महिलाची शक्ती सगळ्यात महत्वाची असते.
हा, माझं मुलींसाठी किंवा बायांसाठी एकच महत्वाचं म्हणणं राहील की दिवा जळतो एका घरी, दिवा जळतो एका घरी, प्रकाश मिळतो दोन्ही घरी. म्हणजे स्त्री ही माहेर आणि सासर दोन्ही घरांना उजळून काढते. Thank you.
सगळ्यात महत्वाचं the king of the Shravan अशा सगळ्यात महत्वाच्या कार्यक्रमाचं आयोजन करणं, सगळ्यात महत्वाची स्वतःहून सुरुवात करणे हा सगळ्यात महत्वाची उगवण शक्ती सर्वात महत्वाची आयोजकाकडूनच असते. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून संपूर्ण असं आहे आपल्याला ऐकण्यासारखं मिळालं. वयाची मर्यादा न ठेवता सगळ्या लहान चिमुकली पासून तर वयांच्या 70 ते 75 80 वयापर्यंत सुद्धा आज आपल्या कलावंत पाहायला, त्यांची कृती पाहायला आपल्याला इथं आज नागपूर शहरामध्ये पाहायला मिळालं. येणाऱ्या काळात बघू हा कार्यक्रम कशा प्रकारे वाढतो हे सगळ्यात पाहणं अवघड.
आणि आज जे आहे सखी सहेली आप ऑर्गनायझर आहात आणि जे the queen of Shravan आहे त्याबद्दल आपण काय बोलाल? आणि खूप छान, मी पण आपल्यापासून सकाळपासून आणि महत्वाचं गजबे मॅमशी आपण संवाद साधणार आहात. गजबे मॅम, आपल्या काय बोलाल, आपण प्रोग्राम बद्दल काय सांगाल?
Thank you. सगळ्यात पहिले तर नाही का आम्ही सरांचं आणि ABP न्यूजचं मी thank you म्हणेल, कारण की तुम्ही तुमचा वेळात वेळ करून आले आणि आमच्या प्रोग्राम मध्ये येऊन आमचा सहवास झाले, त्यासाठी धन्यवाद. आणि आमचा सखी सहेली हा जो प्रोग्राम आहे, हा प्रोग्राम आम्ही यासाठी ठेवला आहे की इथून आपण ज्या महिला असतात घरगुती, कारण की मॉडेल्स आहे पण घरगुती राहणाऱ्या महिलांना आपण चान्स नाही देऊ शकत, तर त्यांना आपण रॅम्प वॉक साठी श्रावण क्वीनच्या माध्यमातून दिला आहे चान्स. आणि त्याच्यानंतर मंगळागौरीबद्दल ताई बोलेल.
हा ताई, आपला परिचय सांगाल?
नमस्कार, मी रुपाली वांदे, मी नॅचरोपॅथीची डॉक्टर आहे. त्याचबरोबर मी गेले 17 वर्ष योग क्षेत्रात आहे आणि मी नाट्य क्षेत्रात आहे गेले 20 वर्ष. म्हणजे स्त्रियांना म्हणा, बालकांना म्हणा किंवा तरुण मुलांना, तरुण मुलींना यांना संधी उपलब्ध करून देणे हेच माझं म्हणजे तेव्हापासूनचं कार्य चालू आहे. गेले 10 वर्ष मी हेच कार्य करते. बालनाट्य बसवणं, महिला नाट्य बसवणं, ही त्याच्यातनंच माझ्याकडे नाटकातनंच आलेली आहे कीर्ती माझ्याकडे.
अच्छा, भरपूर महिलांची इच्छा असते की आपला सुद्धा टॅलेंट हे कुठेतरी मांडावं, कुठेतरी सादर करावं आणि ते ऑर्गनायझर आणि ते तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवत आहे. खरोखर मनापासून APJ News आपलं स्वागत करतोय आणि अभिनंदन करतोय की पुढच्या वाटचाली सुद्धा तुम्हाला भरपूर ईश्वरचरणी निसर्गचरणी आम्ही मागतोय की यापुढेही हजारो लाखो लोक महिलांचं आपण स्वप्न पूर्ण कराल. आणि मला सांगा की आता सकाळपासून जे आपण आहात आणि भरपूर जणांची आम्ही प्रतिक्रिया घेतलेली आहे, भिसे मॅम आणि गजबे मॅम ऑर्गनायझर आहेत, तर आपल्याला म्हणजे कसं काय आपल्याला याच्या पुढे काय प्लॅनिंग आहे अजून की याच्यापेक्षा बी चांगलं झालं पाहिजे, यासाठी काय कराल?
आपलं असं आहे की आता आपला हा जो प्रोग्राम आहे हा महिलांसाठी आहे, पण याच्यानंतर आम्ही आपल्या घरातला जो टॅलेंट आहे, जे डान्सचा टॅलेंट आहे, तर याच्यानंतर आपला नेक्स्ट इव्हेंट आहे dance icon of Nagpur season 2, जो लास्ट वर्षी आपला झाला होता, तो बंपर सुपर डुपर हिट झाला होता. या वर्षी सुद्धा आम्ही तो ऑर्गनाईज केला आहे. मिनिमम एकदम कमी आम्ही अमाऊंट मध्ये रजिस्ट्रेशन ठेवलं आहे आणि जेणेकरून गरीबातून गरीब मुलगा सुद्धा पार्टिसिपेट करेल, पण आपण त्यांना खूप सारे ढेरो सारी कॅश प्राईज, ट्रॉफीज, सोबत सोबत आपण गिफ्ट सुद्धा देणार आहे. तर ते सुद्धा टॅलेंट आम्हाला समोर आणायचं आहे.
आता मॅम बद्दल काय बोलाल आपण, गजबे मॅम बद्दल काय बोलाल? आणि आश्चर्याची गोष्ट, मी सुद्धा अँकर हा गजबेच आहे आणि माझी बहीण माझ्या सोबत कम्युनिकेशन करत आहे, मला खूप आनंद होत आहे. आणि भरपूर दिवसापासून मी त्यांच्या सान्निध्यात आहो. चळवळीमध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम अग्रेसर असते, असं नाही गजबे आहे म्हणून, परंतु पुढच्या वाटचाली त्यांना शुभेच्छा दिल्याच, परंतु त्यांच्या जवळच्या ज्यांनी त्यांना घडवलं त्यांच्याशी आपण खुले चर्चा आपल्या APJ News मध्ये करणार आहोत, त्यांच्याच जुबानी आपण जाणून घेऊया. बोला मॅम, गजबे बद्दल काय बोलाल? गजबे मॅम बद्दल काय बोलाल?
नाही, ती फार म्हणजे ती ज्या वेळेला माझ्याकडे आली होती ती तसं म्हणायला हरकत नाही की ती शून्यातच होती.
त्यानंतर तिने नाटकात प्रवेश केला आणि माझ्यासोबत राहून मग मी तिला एकच शब्द सांगितला, म्हणजे एका ठिकाणी 8 ते 10 तास ड्युटी करून आपण ते त्याच्यातनं फारसं कमावू शकत नाही, पण आपण एक स्वतःच काहीतरी बिझनेस टाकून मग आपण स्वतःच्या कलेला कुठेतरी वाव देऊ शकतो आणि स्वतः आपण घडू पण शकतो आणि इतरांना घडवू शकतो. तर आज ती तुमच्या समोर दिसते की किती छान ती प्रोग्राम अरेंज करते आणि सगळ्यांना आमचं वेगवेगळ्या कॉम्पिटिशन ती अरेंज करते आणि सगळ्या लोकांना ती मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना संधी देण्याचा प्रयत्न करते आहे. तर ती अशीच आयुष्यात पुढे जाणार आहे. माझी शुभेच्छा तिच्या पाठीशी कायम राहणार आहे. एवढंच बोलू शकते.
धन्यवाद. दिलखुलास चर्चाबद्दल APJ news बद्दल आपले मनापूर्वक आभार मानतो. मॅम, आपल्या बिझनेस बद्दल काय सांगाल आपण?
माझा बिझनेस जो आहे, ॲज I told you, माझ्या नावामध्येच माझा बिझनेस आहे, उर्वशी केक्स अँड क्लासेस. माझे क्लासेस हे सक्करदऱ्याला होतात, नागपूरला. सगळे सेशन्स माझे ऑफलाईन असतात. आम्ही याच्यावर फोकस करतो की जेही माझ्याकडे स्टुडंट येतात त्यांना प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी करायला मिळायला पाहिजे. जेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली हँडल करतात तर त्या तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स वेगळ्या लेवलवर येतो. माझे क्लासेस सक्करदऱ्यामध्ये आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्रातून माझ्याकडे स्टुडंट्स येतात शिकायला आणि I am very proud of them. आज मी एक इंडिपेंडेंट वुमेन आहे, इंडिपेंडेंट, फायनान्शियली स्टेबल वुमेन आहे, पण मला माझ्या बिझनेसचा गर्व आहे. का मी ते सांगते? मी माझ्यासोबत बाकीही लेडीजला एक फायनान्शियली इंडिपेंडन्सी देते आहे, त्यांना कॉन्फिडंट बनवते आहे आणि स्वतःच्या पायावर त्यांना उभं करते आहे. भरपूर लेडीज मध्ये मी आताच बोलले, टॅलेंट असतो, एज्युकेटेड असतात, पण स्वतःचा बिझनेस करायला किंवा बाहेर निघायला त्यांना अपॉर्च्युनिटीज मिळत नाही.
अपॉर्च्युनिटी.
मी ती अपॉर्च्युनिटी त्यांना प्रोव्हाइड करते. माझे बरेच स्टुडंट आहे. मी
किती वर्षापासून?
मला 10 वर्ष झाले त्या फील्डमध्ये. मी बऱ्याच 10,000च्या वर स्टुडंट्सला शिकवलं आहे. बरेच स्टुडंट्सच्या बेकरीज आहेत, कोणी कॅफे ओपन केलेला आहे आणि ज्या लेडीज बेकरी ओपन करू शकत नाही, कॅफे ओपन करू शकत नाही, त्या ladies as a home baker म्हणून सेल करताय, क्लाउड किचन सेल करताय. आता या इव्हेंटमध्ये पण माझे 2 ते 3 स्टुडंट्सनी स्टॉल लावले आहे आणि मला त्यांच्याविषयी फार अभिमान वाटतो जेव्हा ते त्यांचा बिझनेस मी वाढताना बघते किंवा त्यांना वाढताना बघते, एक इंडिपेंडन्सी मिळते, त्यांचा मधला टॅलेंट बाहेर पडतो. त्याच्यामुळे मला माझ्या बिझनेसवर फार गर्व आहे.
खूप छान मॅम. फ्युचर प्लॅनिंग साठी APJ news तर्फे फ्युचर साठी खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.
Thank you sir. Thank you, thank you sir.
नमस्कार, डॉक्टर पिसे मॅम आपल्याशी जोडलेले आहेत. त्यांच्या खुदच्या प्रोडक्ट त्यांनी काढलेले आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला पिसे मॅडम त्यांच्याच जुबानी आपण ऐकणार आहोत. काय बोलाल मॅम प्रोडक्ट बद्दल?
इनार्श हेल्थ केअर हे आम्ही गेल्या 20 वर्षापासून रन करतो आहे आणि इनार्श हेल्थ केअर या नावाखाली आम्ही जवळपास 32 प्रोडक्ट्स लॉन्च केले आहे. ते आहे आपले न्यूट्रास्युटिकल प्रोडक्ट, जे आपल्या हेल्थसाठी आहे. पण आता एक क्युटी क्लोरा एक नवीन ब्रांच आम्ही ओपन केलेली, जी फक्त आपल्या स्किन आणि हेअर प्रोडक्ट्स आम्ही त्यामध्ये लॉन्च केले. मी ॲज अ कॉस्मेटॉलॉजिस्ट 10 वर्षाचा माझा जो अनुभव आहे, त्यामध्ये माझ्या असं लक्षात आलंय की महिलांना अगदी कमी किमतीमध्ये त्यांना त्यांचं सौंदर्य हे वाढवायचं असतं. आता मग हा एक आमच्यासाठी खूप मोठा चॅलेंज होता की अगदी आपल्याला कमी किमतीमध्ये, कारण आता तुम्ही बघत आहात की इन्स्टंट रिझल्ट देणारं त्यांना केसांसाठी आणि स्किनसाठी पाहिजे असतं. तर मग आपले बेसिक प्रोडक्ट्स कोणते की जे मग महिला रेग्युलर यूज करतात? कारण आपण जेव्हा डॉक्टर त्यांना सजेस्ट करतो की तुम्ही हे क्रीम वापरा किंवा तुम्ही सिरम्स वापरा, तर ते जातात 1000च्या वरती कॉस्टिंग. तर पेशंट हार्डली एक महिना यूज करतो.
आपलं आयुर्वेदिक आहे की कसं आहे? कारण की आता आपण बघतोय की आता जे यंग जनरेशन आहे त्यांना आपण पहिलेच बोलले की झटपट रिझल्ट पाहिजे आणि त्यासाठी ते आपले खूप जणांच्या स्किनचा पण इफेक्ट होतोय. तर आपल्याबद्दल आयुर्वेदिक आहे की कसं आहे, त्याबद्दल सविस्तर सांगाल का?
आपले हे हर्बल प्रोडक्ट आहे, पण जे ऍडव्हान्स काही आपल्याला ग्रँटेड केमिकल्स असतात, जे रिझल्ट ओरिएंटेड असतात, हा तर आपण हे फ्युजन केलेलं आहे. प्रयत्न आपला असा आहे की आपण अगदी 90% हर्बल आणि 10% मेडिकेटेड ते आपण यूज केलेलं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणू शकणार नाही की हे कम्प्लीट हर्बल आहे किंवा कम्प्लीट हे आहे. मी म्हणेल हे कॉस्मॅटिक मध्ये येतं.
आपण सेल कशा प्रकारे करता, म्हणजे मेडिकल किंवा कसे ऍडव्हर्टायझिंग कशा प्रकारे?
माझं स्वतःच क्लिनिक आहे, तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊन भेट देऊ शकता. आणि आपले जे प्रोडक्ट्स आहेत त्यामध्ये जसं मी सोप, फेस वॉश आणि क्लिन्झर आणि कंडिशनर हे 4 प्रोडक्ट्स आपण इथे लॉन्च केलेले आहेत. आणि जे प्रोडक्ट स्पेशली बॉडी टॅनिंग साठी काम करतात, जेंट्स लोक, लेडीज लोक, इव्हन लहान मुलं देखील, ज्यांचे चेहऱ्यात आपण सौंदर्य जोपासतो पण आपली बाकी बॉडी पार्ट्स जे आहेत ते अगदी टॅन झालेले असतात, तर त्यावर हे स्पेशली इफेक्ट करतं. आणि फेस वॉश पण असं आहे की तुम्हाला फेशियल करायची गरजच वाटणार नाही. तुम्ही रेग्युलर ते वापरत आहात तर तुम्हाला अगदी वॉश केल्यावर 8 दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसेल. तसंच क्लिन्झर आणि जे कंडिशनर आहे, ज्यांचे केस एक्स्ट्रीम ड्राय, जे आता खूप फॅड सुरू आहे स्ट्रेटनिंगचं किंवा कलर करायचं, त्याच्यामुळे केस अगदी डॅमेज झालेले आहे. आणि आपण विशेष म्हणजे लहान मुलांना देखील 5 वर्षापर्यंत आपण बेबी सोप वापरतो, त्यानंतर आपण आपले रेग्युलर सोप वापरतो आणि आपणच आपल्या बाळांची त्वचा खराब करतो आणि मग म्हणतो की त्यांना स्किन डिसीजेस का होत आहे. तर मग आपण आधीपासून जर आपण हे नॅचरल प्रोडक्ट्स वापरतोय, त्यांना स्पेशली शॅम्पू आणि सोप, तर त्यांचे केस आणि त्वचा ही लॉंग टर्म साठी यंग राहील. तर आपल्या शॅम्पू आणि कंडिशनर मध्ये अगदी हर्बल, कुठलेच आपण मिनरल ऑइल झाल्या किंवा सल्फेट, पॅराफिन हे यूज केलेले नाही, ज्याच्यामुळे हेअर डॅमेज होते. आणि आपल्या शॅम्पू मध्ये पण तसंच. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि एकदा क्लिनिकला व्हिजिट करा. क्युटी क्लोराच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे प्रोडक्ट्स घेऊ शकता किंवा पर्सनली माझं सक्करदऱ्याला क्लिनिक आहे इनार्श हेल्थ केअर म्हणून, तुम्ही मला तिथे येऊन भेट देऊ शकता. आपले केसांचे, आपले त्वचेचे जेवढे पण प्रॉब्लेम्स आहे आम्हाला सांगू शकता, त्याची ट्रीटमेंट घेऊ शकता आणि नक्कीच भेट द्या.
Thank you ma'am, thank you so much. आपल्यासोबत डॉक्टर मॅम होत्या, त्यांनी सविस्तर माहिती आपल्याला सांगितली आहे.
सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये कशी प्रकारे शक्ती असतो आणि त्यांचं कलाकृती कशा प्रकारे असतो हे सगळ्यात महत्वाचं नागपूर शहरामध्ये पाहायला मिळतो. आज सगळ्यात महत्वाचं the queen of the Shravan अशा कार्यक्रमामध्ये सगळ्यात महत्वाचं आपलं पार्टिसिपेट करण्यासाठी, आपलं कला आणि कृती दाखवण्यासाठी काही आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं. सर्वप्रथम तुमचं नाव?
शुभांगी काळे.
काय सांगू शकता? सगळ्यात महत्वाचं, वयाची मर्यादा न ठेवता एक लहान मुलीच्या रूपाने तर आज एवढ्या मध्ये वयामध्ये कृती आणि आपली कला दाखवण्याचा प्रयत्न तुम्ही या नागपूर शहरामध्ये केला.
या उत्सवाला खरं तर वयाची काही मर्यादा नाही आहे. तुम्ही उत्साहाने कोणत्याही वयात कुठल्याही प्रकारचं नृत्य करू शकता, हे या श्रावण उत्सवात इथे यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे.
त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं, कसा आनंद वाटतो या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम केल्यानंतर?
खूप आनंद वाटतो आहे. आम्ही एवढे मोठे व्हायचे असून आम्ही लहान लहान मुलींसारखे नाचतो आणि स्टेजवर आलो आहे. खूप आनंद वाटतो आणि खूप आम्ही एन्जॉय केलं सगळ्यांनी.
सगळ्यात महत्वाचं महिलांचं सगळ्यात महत्वाचं एक कार्य असतो घरामध्ये, कुटुंबामध्ये, एवढं कार्य करून सुद्धा, काम करून सुद्धा याच्यातून वेळ देणे हा सगळ्यात महत्वाचं एक झाशीच्या राणी रूपासारखं वाटतंय.
आम्ही सर्व स्त्रियांचं प्रतिनिधित्व करायला इथे आलेलो आहे. त्याच्यामुळे आम्ही कामात नोकरीवर जरी आम्ही स्त्रिया असू तरी आम्ही कामातला वेळ काढून, नोकरीवरून वेळ काढून आम्ही इथे येतो आणि पूर्ण वेळ आम्ही इथे एन्जॉय करतो.
त्याचप्रमाणे अधिक आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. सर्वप्रथम तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव अपूर्वा ढाकुलकर आहे. सर्वप्रथम सायली भिसे मॅम आणि कीर्ती गजबे मॅम, सखी सहेली फाउंडेशनच्या, त्यांना मी धन्यवाद म्हणते की त्यांनी दुरून दुरून सगळ्या महिलांना इथे एकत्र केलं. अगदी दुसऱ्या दुसऱ्या शहरातून सुद्धा महिला इथे आलेल्या आहे. लगबगीने त्या इथे पोहोचल्या आहे आपला परफॉर्मन्स दाखवण्यासाठी. ही खूप मोठी उत्स्फूर्तार्थ गोष्ट आहे.
महिलांची सुंदरता दाखवण्याचा तुम्ही नृत्य दाखवण्याचा प्रयत्न केला का मी नवरी सारखं रूप एक तयार केलं हे दाखवण्याचा प्रयत्न केला, काय सांगता?
जशाप्रमाणे श्रावणामध्ये प्रत्येक झाडाला पालवी फुटते, त्याचा नवीन उगम होतो, त्याचप्रमाणे जेव्हा एक स्त्री, एक मुलगी जेव्हा एक नवरी बनते, नवविवाहित होते, तिच्याही मनाला तसाच एक पालवी फुटत असते. त्याचा एक सुंदर उगम दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
या सगळ्या इव्हेंटमध्ये सगळ्या प्रकारचं एक रूप दाखवण्याचा, एक कलाकृत्यानुसार दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच हिशोबानं फॅशनच्या शो हिशोबानं सुद्धा आपल्यासोबत महिलांनी सुद्धा एक जोश दाखवण्याचा प्रयत्न केला. सर्वप्रथम तुमचं नाव?
माझं नाव निकिता आहे आणि माझं फर्स्ट टाइमच आहे इथे आणि मला खूप छान वाटलं स्टेजवर जाऊन वगैरे किंवा माझं परफॉर्म सांगून वगैरे सर्व.
खूप छान वाटलं मला आणि आनंदही झाला.
एका इकडे सगळ्यात महत्वाचं आपल्याला नृत्य सादर करत असताना किंवा कला सादर करत असताना पाहणारा वर्ग प्रेक्षक हा सगळ्यात जास्त असो, आपल्याला असं वाटतं कुठेतरी आपण कमतरता म्हणजे कुठेतरी कमी नाही दिसलं पाहिजे म्हणून.
हो, ते मेन म्हणजे असं की मी जेव्हा स्टेजवर होती पण बाकीच्यांना पाहून इतकं छान वाटलं, म्हणजे एक कॉन्फिडन्स वाढला माझा सर्वांना बघून आणि खूप सुंदर वाटलं, कॉन्फिडन्स एक वाढला माझा आणखी. आणि मला खरंच आवडेल की अजून जे पण त्यांचे शो होतात त्याच्यात मी नक्की पार्टिसिपेट करेन.
आजच्या कार्यक्रमामध्ये काही वयाची मर्यादा नसताना हर एक इव्हेंट कोणताही कार्यक्रम असला का वयाची मर्यादा असतो, परंतु आजचा जो कार्यक्रम होता सर्व सर्व आणि वयाच्या सगळ्या हिशोबाने सर्व महिला इथं शक्तीच्या हिशोबाने जुडण्याचा प्रयत्न झाला.
मी सर्व महिलांना एकच सांगेल की प्लीज सर्वांनी ज्या पण घरामध्ये आहेत त्यांनी पार्टिसिपेट करायला पाहिजे, बाहेर यायला पाहिजे, म्हणजे एक आत्मविश्वास पण वाढतो आणि एक स्वतःसाठी पण एक जगायला एक संधी भेटते चांगली. Thank you.
आपल्यासोबत सगळ्यात महत्वाचं पार्टिसिपेंट दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याचप्रमाणे महिलांमध्ये कशा हिशोबाने एक कला असतो हे दाखवण्याचा सगळ्यात महत्वाचं स्वरूप आहे. कॅमेरामॅन के साथ नासिर शाह, APJ news, Nagpur.